औंढा नागनाथ तालुका मुसळधार पावसाने पिकांचे मोठे नुकसान. सततच्या मुसळधार पावसामुळे शेतशिवारातील सोयाबीन, तूर, मूग, उडीद, हळद, कापूस यासारखी पिके पाण्याखाली जाऊन करपली आहेत. शेतकऱ्यांच्या पिकाला मालही लागलेला नाही. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून योग्य मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. माथा येथील शेतकरी गजानन कुटे यांनी सांगितले की बेडवरची सोयाबीन सुद्धा सतत पाण्याखाली राहिल्याने शेंगा कमी लागल्या व पीक करपले आहे. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी रमेश सांगळे, गोजेगाव.
गजानन उत्तमराव कुटे, राहणार माथा, तालुका औंढा.
हं.
पावसामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे.
हं. सोयाबीन किती एकर आहे?
सो दोन एकर सोयाबीन आहे.
हं.
त्याच्यामध्ये टोंगळ्या इतकं पाणी आहे. खर्च जा जास्त, उत्पन्न कमी, त्यामुळे शेतकऱ्याचे बेहाल होत आहेत.
हं. सोयाबीन
बेडवर लावून सुद्धा तेच हाल होत आहेत. दरवर्षी टोंगळ्या इतकं पाणी साचत आहे.
यंदा बेडवर लावली का?
यंदा बेडवर लावलं तरी त्याच्या टोंगळ्या इतकं पाणी.